राजश्रीताई त्या सुद्धा येणार आहेत, ॲडव्होकेट दिवेकर येणार आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच. पण तत्पूर्वी आपण आपली भूमिका काय ठेवायची या बाबतीत.
छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज की जय. मराठा मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? शिवश्री मनोज जरांगे पाटलांचा.
कोण आहे? किरण पाटील. टॉस उडवलेला.
आणि अशी जोडी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. किरण डोंगरे खूप चांगली गोलंदाजी, पंचांकडे अपेल.
जबरदस्त कॅच घेत आहेत आमचे सन्माननीय कराड साहेब. व्हिडिओ.
आहे.
तटकरे साहेब असतील त्यांच्या विरुद्ध समीर शेडगे सारखा कार्यकर्ता पहिल्या नाही नाही तुमची तुमची गैरसमज आहे.
ते मध्ये विश्रांती विश्रांती झाली मध्ये.
मी बाहेर पडलो ते मुळात तटकरे साहेबांचा हे करण्यासाठीच बाहेर पडलो. आमचं कधीही कुठं काय हे नव्हतं, कुठल्याही याला हे करणार आणि याच्या पुढेही या याच्या पुढेही तटकरे विरुद्ध आम्ही लढत राहणार.
आता मध्ये विश्रांती हो, एक दीड वर्षाची विश्रांती आहे.
तुम्हाला सांगतो, लोकसभा इलेक्शन कधीही लागू शकतो. बारा तारखेला माझ्या मते, माझ्यापेक्षा आपल्या पत्रकारांना जास्त माहिती आहे, पण येत्या बारा पंधरा तारखेला लोकसभेची आचारसंहिता कधीही लागू शकते या याच्यामध्ये. आणि तुम्हाला एक सांगतो, यावेळीचा आमदार आनंद गीते हेच खासदार खासदार आनंद सॉरी अनंत गीते हेच असणार आहे त्या रायगड लोकसभा मतदारसंघात.
खासदार.
सातव्यांदा पुन्हा त्या खासदार होणार. काही केलं.
अशी लोक ह्या काँग्रेसला सोडून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत आणि ते त्यांचा जर मनामध्ये असा विचार असेल, कारण आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांनी जो मला जो संदेश दिलेला आणि तो संदेश घेऊन मी आज या काँग्रेस तालुक्यामधील सर्व पदाधिकाऱ्यांना भेटलो आणि मोठ्या संख्येने सर्व काँग्रेसचे पदाधिकारी इथे उपस्थित होते. त्याबद्दल मला खरोखर असं जाणवलं की काँग्रेसचे कुठलाही पदाधिकारी गेलेले नाही आहे. जे आयाराम होते ते गयाराम झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर जाताना तीन चार लोकच गेले जे त्याच्याबरोबर आलेले होते ते, आणि जे गेले ते कावळे आणि ते राहिले ते मावळे, जशी म्हण आहे त्याच पद्धतीने काँग्रेस परत उभारी घेईल. आणि ज्या पक्षामध्ये ते गेलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहे आणि त्यांना काय आश्वासन दिलं असेल की त्यांना आमदारकी देईल दिली जाईल आणि आमदारकीचे तिकीट दिल्यानंतर ते आमच्या काँग्रेसच्याच सहकार्याने ते निवडून येतील. परंतु नानाभाऊंचा जो आदेश आहे आणि त्यांनी जो माझ्याकडे संदेश पाठवलेला आहे तो असा आहे आमच्याबरोबर असलेले जे संघटने म्हणजे काँग्रेसबरोबर असलेले सहपक्ष, मग ते शिवसेना असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, आमच्या पदाधिकाऱ्यांना फोडून जे ते तिथं उमेदवार देणार असतील ते कदापि आम्ही खपवून घेणार नाही आहे. आणि दुसरा गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे तुम्ही म्हाडा म्हाड असेल, म्हाडामध्ये बी स्नेहा जगताप यांनी काँग्रेसची गद्दारी करून ते शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, तरी पण नानाभाऊ पटोले साहेबांनी तिथेही काँग्रेसचाच उमेदवार दिला जाणार आणि त्याच पद्धतीने चिपळूणमध्येही काँग्रेसचाच उमेदवार दिला जाणार आहे. याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आणि जोमाने काम करायचं आहे. आणि एकच विचार आहे, ज्या जे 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 सहकारी संघ जे पद हे आहेत किंवा पक्ष आहेत त्यांच्या संगती आणि जे आमच्याबरोबर जे नसतील त्यांच्या वि विरहित आम्ही काँग्रेस पक्ष ही निवडणूक लढवणार आणि काँग्रेसच्या चिन्हावर लढवणार आहेत. जसे राहुल गांधींनी पदयात्रा चालू केलेली आहे, त्याच संघटनेने आम्ही काँग्रेसमध्ये आता एक मोठी पदयात्रा निघणार आहे.
दोन हजार चारमध्ये जे सी फेस्टिवलची सुरुवात खेडमधील गोळीबार मैदानामध्ये जे सी आय खेडने केली. गेली एकोणीस वर्ष अविरतपणे फेस्टिवल करणारी एकमेव संघटना आणि यावर्षी हे विसावं वर्ष आहे आणि हा फेस्टिवल सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस गोळीबार मैदान खेड येथे संपन्न होत आहे. या फेस्टिवलची सुरुवात दिनांक सहा फेब्रुवारी रोजी आपण कार्निवलनी शिवाजी चौक ते गोळीबार गोळीबार मैदान, छ श्री छत्रपती शिवाजी चौक ते गोळीबार मैदान इथपर्यंत आपण कार्निवलनी करणार आहोत. या कार्निवलमध्ये महाराष्ट्रीयन संस्कृतीचं प्रदर्शन, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी व खेडवासीय वेगवेगळ्या सामाजिक संस्था या देखील या कार्निवलमध्ये सहभागी होणार आहेत.
ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांनी पत्र लिहिलेलं आहे. त्याच पद्धतीने बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा राहुल गांधींना मुंबईमध्ये झालेल्या संविधान सन्मान महासभेमध्ये निमंत्रण दिलं होतं. आणि वेळोवेळेस मीडियाच्या माध्यमातून, भाषणांच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीने नेहमीच इकडच्या इंडिया आघाडीबरोबर जाईन भाजपला हा पराभूत करण्याची एक इच्छा दर्शवलेली आहे. आणि त्या पद्धतीने वंचितचा तरी भूमिका ह्याच्याबद्दल खूप क्लिअर आहे असे मला वाटतं. आता बाकीच्या काँग्रेस आणि इकडचे जे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्यांना दोन हजार एकोणीसची चूक परत दोहरायची आहे का वंचितला बरोबर घेऊन भाजपला पराभूत करायचं आहे, आता हा त्यांनी एकत्र बसून निर्णय करायला ताबडतोब पाहिजे.
दशरथा घे पायसदान पायसदान दशरथा घे पायसदान पायसदान तुझ्या
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.